पाणेगाव येथील पाझर तलाव फुटला, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. आमदार नारायण कुचे यांनी केली घटनास्थळाची पाहणी. अंबड तालुक्यातील पाणेगाव साठवण तलाव फुटून परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. तलावाच्या मुख्य भिंतीला भगदाड पडून तलावातून पाणी वेगाने वाहून गेले. यामुळे परिसरातील जमिनी खरडून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तलावाच्या खालील क्षेत्रात असलेल्या दहीपूर येथे पाणेगावच्या शेतकऱ्यांना या नुकसानीचा सामना करावा लागलाय. परिसरातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, ऊसासह फळ पिकांचे मोठे नुकसान झाले. घटनास्थळाची पाहणी आमदार नारायण कुचे यांच्यासह मुख्य अभियंता विजय घोगरे, कार्यकारी अभियंता रोहित देशमुख, उपविभागीय अधिकारी दीपक पाटील, तहसीलदार विजय चव्हाण, कृषी अधिकारी श्रीगिरी आदींनी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी आमदार नारायण कुचे यांनी यावेळी केली.